सुंदर अशी मूर्ती.
गाईस, आता आम्ही मंदिरात चालल्या.
आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी.
म्हणून आता
तो आम्ही चाललोय मंदिरात, म्हणजे आमच्या श्री कालभैरवनाथ मंदिरामध्ये.
सप्ताह आहेत म्हणून आज लास्टचा दिवस.
सप्त्याचा लास्टचा दिवस. आमच्या गावातलं
भैये भैये.
लास्टचा दिवस आमचा म्हणून आम्ही चाललोय मंदिरात. मंदिर आमचा लांब नाही, तरी आम्हाला कुठे घेऊन जायला लागतं. सवय चालायची सवय आहे ना पहिल्यापासून. आमची काय कधी झालं होतं, आम्हाला आणखी बनवतो.
बघा, मंदिरात आलो आम्ही 2 मिनिटात. तर उद्या तर देवाचं भांडे धुतान.
हा बघू शकता आमचा गावचा हिरा, कोहिनूर हिरा. कोळशाच्या खाणी भेटला कोहिनूर हिरा. देवा, लेट का आला तुलाच? लेट का आला? काय बोलतो?
एकटा आलो.
एकटा आला? एकटा नको येत जाऊ, भूत पकडतात.
भूताना मी फोडन.
तू बोल ना, मीच भूत आहे.
मीच फोडन, मीच मारेन.
ही आमच्या देवलाची एंट्री.
बॉटलीचा पटका दिला माझी.
राज, तुला कसं वाटतं आज भरपूर दिवसातून देवळातून आलाय, देवळात आलाय?
यो हा यो पण.
काय?
आज भरपूर दिवसात देवळात आलाय, कसं वाटतंय?
एवढ्या दिवसातून काय, पहिलेचे 2 दिवस पण आलतो.
कधी आलता?
एकच दिवस आला, एकच दिवस.
कधी आलता?
होय, पहिला आपल्याला आणि नंतर
आपल्याला तो आला, पाया पडला आणि घरी गेला.
आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आलतो.
तेव्हा पण एकच गेला.
त्याच्यानंतर आपले इथं हे झाला म्हणून परत ना आलो.
आज आल्या.
आज आलो. आज मजा आली.
मला आज बी घरी
फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय.
ब्लॉग चालू करायचे तो पण.
काकाला तर आम्ही आता सोडला. तर आम्ही आलो आता मॅगडीमध्ये. लय भूक लागली लय. सकाळपासून जेवायला पण घरी काय नव्हता, उपास होता तर घरी काय गेला नव्हता. साबणाची खिचडीवर दिवस काढले. आता पोरा इथं ताव काढतात. एक चीजची प्राईस खपवली मी, आता अजून एक मागवले, ही पण खपवतं. यो हप्त्यातून 4 वेळा मॅगडी खातं यो.
नंतर 12 नंतर, पण 12 नंतर खायचा.
आणि यो रोज चायनीज हो. आणि यो याला तर बोलून फायदा नाही, रोज असतं. अजून एक आमचा एक माणूस बाकी घ्यायचा, तो ऑर्डर बाकी घ्यायचा, घ्यायला गेले. तर आम्ही इथून जाऊ खाऊन डायरेक्ट देवलान, कारण की आमचं देवलात आज लास्टचा दिवस आहे, तर भरपूर जल्लोष असेल. जेवढा होईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करेल मी. आमचा आता खाऊन तर झाला, टेबल पण साफ केला. आता मी ऑर्डर घेतल्या त्या घरी देतो. प्राईज उपवास आहे म्हणूनच प्राईज 12ला जेव्हा आहे घरी, पण उपवास आहे म्हणून प्राईज घेतलेत.
आता गणपती गेले तो खाणार नाही.
तुम्हाला एक सांगता, आमच्या नऊशे काशी आहेत. नऊशला आज उपवास आहे आणि मॅगडी लागली ऑफर. 140 वाले प्राईस 80ला आहे, म्हणून त्या ऑफर कशी ती ऑफर कशी 12च्या नंतर
160 वाले.
काय येडा
खपन, म्हणून त्यांनी आज एवढ्या पार्सल घेतल्यात,
काय रे,
काय तुम्हाला सांगतो ब्लॉगर
एवढ्या पार्सल घेतल्यात त्यांनी आज, एवढ्या पार्सल घेतल्यात
एवढं ना, एवढंच घेतलं. यो याने पण ऑफर मध्येच घेतलं.
काय बघू शकता ब्लॉगर.
म्हणजे 12 नंतर खायला मोकला.
यो फक्त माझा आहे, यो याचा आहे.
हुशार हुशार. सर तुम्ही बघू शकता, यो आमचे गावात दरवर्षी जेवायला असतं गावकीचा. तर एवढी भाजी आणले.
भाज्यांचं मार्केट लागले गाईस, कोणाला पाहिजे आता होलसेल.
सुतवटा काय या
सुटला नाही, थांब थांब.
दाखव. सुंदर अशी मूर्ती सजवले. कोणी सजवले? कोणी सजवले का? आता आस्ते आस्ते गावातले लोक यायला सुरू झालेत. आता थोड्याच वेळात गोकुलाष्टमीचा जो काही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम असतो तो सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात.
उद्या आपला जेवायला गावकीचा, तर भैयांच्या विषयी तुझं काय बोलणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, उद्या जर भैया दिसलं तर प्रत्येक गावाला एक विनंती आहे, जसं ताट घेऊन येताना सोबत तशी तांडका पण घेऊन या आणि यांच्या पहिले उपटी घाला.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि काय संदेश द्याल भैयाला?
जो आमची गावकीचा म्हणजे सण आहे, तर पहिले गाववाल्या लोकांना एक प्रसाद भेटला पाहिजे, नंतर भैयांना राहिलेला आम्ही देऊ शकतो.
हा.
तुमच्या.
आता आरती पण झाली. आता सर्व दर्शनासाठी लाईन मध्ये उभे राहिले.
देवाचा प्रसाद असता, सर्व घरी नेता देवाचा. आता संपूर्ण कार्यक्रम समाप्त झाला. तर आज चांगले असे सॉन्ग बोलले, सॉरी चांगले असे भजन बोलले विनायक पोपेटा यांनी. चांगला आवाज पण त्यांचा चांगला आहे आणि ते भजन पण बोलतात. हा झाला. इकडे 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 फक्त माझी एकच फरमाईश होती, तुम्ही एक एकनाथ शेठ मालीचा गाणी घ्यायला पाहिजे होता, म्हणजे माझी ती फरमाईश पुरी आली असती.
एकनाथ मालीचा बोलायला पाहिजे होता.
हा हा सगळा एकच किती.
4 फूट उठले तर.
हो. सो हॅलो गाईज, मना झाला आहे थोडा लेट उठायला, तर मी जातो डायरेक्ट देवळात. बाकी आज देवळात जेवण असेल सर्व असे हांडी गोपाळकाला वगैरे, तर तुम्हाला दाखवतो देवळात काय काय होतं ते.
कळंबोली गावातील ही आचारी गँग.
Okay okay.
भाजी ही भाजीचं काम चालू. इथं डेक झाली भाजीची, नंतर दुसरी डेक. तर हिच्यात पण सर्व भाज्या मिक्स झाल्यानंतर ही पण भाजी रेडी झाल्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे. तर ही आमच्या गावातली पहिली हंडी असते, मानाची हंडी. ही पोळ्यानंतर सर्व हंड्या फोडण्यासाठी पुढे येतात. ही गावाची हंडी मेन असते. आता असते असते गावातले पब्लिक यायला चालू झाले. आता सर्वजण जमतील, आरती होईल, नंतर दहीहंडीच्या प्रोग्रामला सुरुवात होईल. ए बाल गोविंदा पथक, ए तुमच्या पथकाचं नाव काय?
जय जवान कळंबोली पथक.
जय जवान कला.
जय जवान कळंबोली पथक.
यावर्षी किती धरावा असणार तू? यावर्षी किती धरावा असणार तू?
साहिल पाटील सातवे.
हा आमच्या गावातला मंदिर. ही 2 नंबरची हंडी असते, 4 थराची. ओके दादा, आता यो देवाला
हाय गाईज, या वर्षी अनिकेतचा लग्न होणार आहे. सोय आमची भरपूर करणार आहे तो.
पुढच्या वर्षी करणार आहे.
आता ही पहिली अंडी फोडल्यावर सर्व पुढच्या अंड्या फोडण्यात सज्ज होतील. ही पहिली मानाची अंडी असते. अरे फोडे, आमच्या गावची एक खासियत आहे, अंडी फोडायला पहिले पैसे काढून घेता पोरा वरती गेले हो पैसे. महाराज की जय. गोविंदा. अंडी फुटल्यावर एक आरती होते, नंतर पुढच्या अंडी हा पोळ्यांचा पूर्ण बिल्डिंग भरली आहे ही. मी जाईन आता हंडीमध्ये, त्यामुळे मी आता 900 सुद्धा जाईन वॉक करायला.
पोटली आहे अंडी, अंडी फुटली. पैसे नाही लागले.
मला वरती चढवला नाही हवी, आई ठेवला दरवर्षीप्रमाणे, एक वर्ष वरती चढण.
तेव्हा अंडी भरून आले. बॉडी असं तर खाली ठेवतील ना, कवरती जरा तीन. ते बघा. आणि काय आता पैसे भेटले का?
पैसे नाही आले यावर्षी, आई आज भेटला मागचा नाही.
या भेटले पैसे, नाही भेटलं.
काय होतं?
बेपारी पडलं बॅक देऊन अजून ती वाट लाव. तेव्हा पोरली आली पण.
ए थांब, लस्सी थांब, लस्सी लस्सी घ्या.
हे आता आता हे आता चालू आहे, मगाशी बंद होती.
व्हिडिओ कौशी बंद ठेवले.
नाही नाही नाही, चालू आहे, आता बंद केलं. हा मोबाईल घेतला ना, मग ते क्लिक नव्हता झाला वाटतं, मला लक्ष नव्हता. हा. हे आमचा शाळेतला नाव काय?
विसरलास काय?
अरे आपलं नाव काय आता?
लिहिलंय ना.
हा, यो पथक सलामी द्यायला आले काय?
प्रयत्न करतो मी वरती चढायचा.
यो वरती जरा सिनेमॅटिक याला कोण वरती जरा.
लास्ट अंडे बाकी नाही, वाटतं यावं अंडे वाटतं. आता आरती होईल, त्यानंतर डायरेक्ट देवाला टाटा घेऊन नाही देवाला. तर राख्या इथं काढून सगळ्या सोडतील. आत काय आत नाही पुरत.
असते असते शे कापला.
ए चला, कपला प्लेट.
घेतले का? आत नका पुरं, ए, आत नका कापू, थांबे बाबा.
काय घरी बकरा मी तोडतो.
ओके.
तू भेटलं सगळ्यांना.
ए, चला भाजी आपली.
आम्ही आलो वरती आणि या साईडला वेशी आहे आमची, तर तिथं राख्या सोडताना सगळी दरवेळी तिथं हंडी असायची, पण यावेळी नाही बांधले वाटतं. मग आता राख्या सोडतील सगळी, आरती होईल, मग देवळात जाते. हा म्हणजे आमच्या कुटुंबात वारले म्हणून आम्ही हांडी नाही बांधली. आणि मागच्या वर्षी यांचं घर नव्हतं झालं रेडी म्हणून बांधले नव्हते. यावर्षी घर झालंय पण कुटुंबामध्ये वारले म्हणून बांधली नाही हंडी, नाही तर दरवर्षी बांधली असते, म्हणजे यावर्षी बांधली असते. आमच्याच कुटुंबात लास्ट असतं, कारण की आमच्याच कुटुंबात वेशी आहे म्हणून. हा. आता राख्या सोडते ना मंदिरात जाते सगळे जेवायला.
जाऊ का? हे आमची हे भाजी खाऊ मागा एकदम कसली भारी होती. एक दोन प्लेट घेतल्या तुम्ही, एक प्लेट घरी नेतं आणि एक प्लेट तिथं खातं. आता बाकी अजून प्लेट विचार झाला तर अजून प्लेट घरी नेत. लोकांनी नावं ठेवली नाही, म्हणजे अजून एक प्लेट, दोन प्लेट घरी नेत. याने जिलेबी चोरली आता, याची जिलेबी चोरली याने आता. आणि चार अंड्या भरल्या, चार. दरवर्षी डब्बा असतात पण यावर्षी डब्बा नाही, यावर्षी इथं जेवायला लागले. ओके. ए सिद्ध्या, ए सिद्ध्या भेटला का? हो, काय काय भेटले? जोर. आता यो या टायमाला आता घरी नाही हो, नंतर डबल जेवायला येईन. एवढा नालायक माणूस आहे. ए वर या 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 आलूच्या वड्या आहेत तिथं. आहेत का? आहेत का बोलतो? कांड्याला घरचे तीन प्लेट आणल्या. ओके ओके का आता बघ काय ते वाटतं. या जेवणाची खासियत आहे, कोण श्रीमंत काही गरीब वगैरे काहीच नसतं, सगळं एका सगळं आवर्जून जेवतात आणि सगळं प्रसादाचा आस्वाद घेतात. मटन मटन मटन.
व्हेज.
तर गाईज, मंदिरातून जेवण आणले. काय आहे? वरण भात आणि वाटाण्याची भाजी. दरवर्षी असतं. सगळी घेऊन येतात घरात. आता दादाने पत्रवले आणलेला, नंतर सगळ्यांना वाटून घेतले. यो घेऊन आले. आता पप्पा आणि बारका दादा पण घेऊन येईल.
असे जेवणाची टेस्ट वर्षातून एकदा भेटतं.
वर्षातून एकदा जेवण असतं.
टेस्टी.
सगळी बनवतात गावकीची आणि सगळी जेवतात. तर आता बारका दादा घेऊन आले जेवायला. वरण भात, भाजी आणि जलेबी. दोन पत्रावले आणले. आता जेवून घेतो. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. जन्माष्टमीचा पूर्ण ब्लॉग दाखवले कालचा आणि आजचा. नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.